नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव पेन्शन धारकांना मोठा दिलासा. आता आठ हजार रुपये पेन्शन थेट खात्यात जमा होणार, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या या नवीन अपडेट विषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून लाईक करा आणि ही आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शन योजनेशी संबंधित लाखो पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. आता पेन्शनधारकांना ऑटो क्रेडिट कार्डद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात मासिक पेन्शन मिळू लागेल. विशेष म्हणजे ही प्रणाली सरकारने आठ हजार रुपये मासिक पेन्शन अंतर्गत लागू केली आहे. ई पी एफ ओ आणि सरकारचा संयुक्त पुढाकार. मित्रांनो, अहवालानुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आणि केंद्र सरकार यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत पेन्शनधारकांना अधिक सोयीस्कर आणि पारदर्शक पद्धतीने पेन्शन पेमेंट सुनिश्चित केले जात आहे. आता त्यांना दीर्घ प्रक्रियेतून जावे लागणार नाही किंवा कार्यालयातही जावे लागणार नाही. लाभ कोणाला मिळणार? मित्रांनो, या योजनेचा लाभ त्या पेन्शनधारकांना दिला जाईल जे ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत येतात आणि ज्यांचे मासिक पेन्शन रुपये आठ हजार किंवा त्याहून कमी आहे. आता ही रक्कम दरमहा वेळेवर थेट त्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाईल. पेन्शनधारकांना काय करावे लागेल? मित्रांनो, या सुविधेचा लाभ घेण्यासाठी पेन्शनधारकांना त्यांच्या ई पी एफ ओ खात्याची माहिती आणि बँक खाते आधारशी लिंक करणे बंधनकारक आहे. जर ही प्रक्रिया आधीच पूर्ण झाली असेल तर त्यांना वेगळे काही करण्याची गरज नाही. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.